आज आपण chinese मध्ये कपडे खरेदी कशी करायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला नवीन ड्रेस हवा असेल तर तुम्ही दुकानात 我想要一件新衣服 म्हणू शकता. 你想要一件新衣服. I want a new dress. किंमत विचारण्यासाठी 这件衣服多少钱? हा प्रश्न उपयुक्त आहे. 我想要这件衣服，这件衣服多少钱? I want this dress. How much is this dress? रंग सांगण्यासाठी 我喜欢红色 म्हणा, म्हणजे मला लाल रंग आवडतो. 我喜欢红色 टॉटे. I like red minus. जर किंमत जास्त असेल तर 太贵了, म्हणजे हे खूप महाग आहे. 这件衣服太贵了. This dress is too expensive. सवलतीसाठी विचारा, 有没有折扣? 有没有折扣？我想买 शस. Is there a discount? I want to buy minus. आता तुम्ही chinese मध्ये कपडे खरेदी करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण रेस्टॉरंटमध्ये chinese मध्ये कसे ऑर्डर करायचे ते शिकू.